शेतकऱ्यांना ठरवलंच की स्वतः पिकवायचं आणि स्वतःच विकायचं तर काय होतं याचा हा उत्तम नमुना. पुरंदर तालुक्यातलं हे चित्र पाहिलं तर एकाच शेतकऱ्यां कुटुंबानं तब्बल दोनशे टन उत्पादनांची विक्री रस्त्यावर केलेली आहे. हे रस्त्यावरचं शेतकऱ्याचं आयुष्य अनेक शेतकऱ्यांना प्रेरणा देणार आहे. नेमकं हे आयुष्य कसं आहे आणि हे शेतकरी भावंड काय नेमकं वर्षभर करतात याची ही यशोगाथा नक्की ऐका.
तीन बसवायचे तर तीन पण बसवा.
एकीकडे दुष्काळ आणि वाढत्या उष्म्यानं पिकं होरपळून जात असताना दुसरीकडं शेतमालाला उठाव नाही असंही बाजारातलं चित्र आहे.
पाच किलो शंभर.
पण शेतकऱ्यानं ठरवलंच की व्यावहारिक आणि व्यावसायिक सचोटीनं काम केलं तर काय होतं हे आपल्याला मावडी कडेपठाराच्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यातून दिसतं.
थांबा दोन मिनिट थांब, राहू दे, राहू दे, राहू दे, थांब.
यांनी जवळपास तब्बल दोनशे टन एवढं कलिंगड आणि खरबूज रस्त्यावरती विकलेलं आहे. सागर आणि विशाल पवार या भावंडांची ही किमया आहे. दरवर्षी ते अशा प्रकारचं जे उत्पादन आहे ते स्वतः विकतायत. आपल्यावरती दोघं पण आहेत. यावर्षी साधारणपणे किती आतापर्यंत डा तुम्ही कलिंगड आणि खरबूज विकलंय?
नमस्ते. अ, ह्या वर्षी आपण साधारणपणे एक अ, कलिंगड आणि खरबूज अ, दोनशे टनापर्यंत हात विक्रीवरती केलेला आहे.
गेल्या वर्षी हे किती विकलं होतं?
अ, गेल्या वर्षी थोडंसं कमी विकलं होतं, साधारणपणे एक अ, शंभर सव्वाशे टनापर्यंत विकलं होतं.
बर
पण ह्या वर्षी आपण काय झालं, पाऊस काळ कमी असल्यामुळे लागवडच नोव्हेंबरपासून चालू केल्या होत्या.
बर
कारण दरवर्षी गेल्या पाच वर्षापासून आपण जानेवारीमध्ये लागवडी करतो, तर अ, ह्या वर्षी थोडासा पाऊस काळ कमी असल्या कारणानं आपण ती लागवड नोव्हेंबरमध्येच केली होती. मग नोव्हेंबरमध्ये केल्यामुळे त्याचा फायदा असा झाला की आपल्याला कंटिन्यू प्लॉट मिळत गेले. दर पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने आपण लागवडी केल्या होत्या. म्हणजे स्वतःचे आपण घरचे एक साधारणपणे पाच ते सहा एकरवरती आपण लागवड केली होती आणि काही शेतकऱ्यांसोबत आपण डील करून एक अ, चार पाच एकरवरती आणखीन खाली लागवडी केल्या होत्या. जिथं पाणी आहे त्या पाण्याच्या भागामध्ये आपण लागवडी केल्या होत्या आणि चांगलं म्हणजे ह्या वर्षी रिस्पॉन्स आपल्याला चांगला मिळालेला आहे. म्हणजे श- ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. क्वालिटी आपण मेंटेन करतोच दरवर्षी, त्याच्यामुळं टेस्टला कलिंगड आणि खरबूज हे मार्केटमध्ये मिळणाऱ्या कलिंगड खरबुजापेक्षा ग्राहक ह्याला पसंती जास्त देतोय.
दरवर्षी तुम्ही ही क्षेत्र भाड्यानं पण घेता, या वर्षी किती घेतलेलं आहे?
हो, ह्या वर्षी साधारणपणे आपण एक अ, सहा सात एकरवरती काम केलेलं आहे बाहेर, की एक एक एकरचे असे प्लॉट आपण टप्प्याटप्प्यामध्ये शेतकऱ्यांना लागवडीला करायला सांगितले, कारण अ, एकदम प्लॉट हार्वेस्टिंगला आले तर विक्री करता येणार नाही.
बर
ह्या दृष्टिकोनातून आपण त्याच्यामध्ये गॅप ठेवले होते आणि मग गॅप ठेवल्यामुळं त्याचा फायदा असा आपल्याला झाला की एक एक प्लॉट आपला संपला की दुसऱ्या प्लॉटला आपल्याला हात घालता आला त्याच्यामुळं. आणि त्या शेतकऱ्याला सुद्धा जागेवर आपण चांगला दर दिल्यामुळं त्याचा फायदा त्या शेतकऱ्यालाही झाला. म्हणजे आपण तो मार्केटला पाठवल्यानंतर त्याला दर हा निश्चित नसतो, त्या दराची अनिश्चितता असल्यामुळं त्याला शेती परवडत नाही. तर अ, हिथं असं झालं की आपण मार्केटला जर रेट समजा एक अकरा रुपये चालला असेल, दहा रुपये चालला असेल तर आपण बारा रुपये दिलेला आहे. मार्केटला दहा रुपयांनी जात असेल तर आपण इथं अकरा रुपये दिलेले आहे. असं त्याला रेट चांगले दिल्यामुळं त्याचाही फायदा झालेला आहे आणि तो समाधानी आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे एका एका अर्थाने तुम्ही इतरांचे पण उत्पादन विकताय.
हा, त्याचं उत्पादन म्हणजे त्या शेतकऱ्याला पूर्ण आपण स्वतः गायडन्स करतोय.
असे किती शेतकरी?
आपल्या असे सहा एकरचा प्लॉट आपण बाहेर केलेला आहे आणि घरचा एक पाच सहा एकरचा, असं टोटल ह्या वर्षी दहा अकरा एकरवरती काम आपलं झालेलं आहे.
बर बर
त्याच्यामुळे गेले तीन महिने झाले आपल्याला स्टॉलला आणि हा चौथा महिना चालू झाला. गेल्या पंधरा तारखेपासून आपण हा चौथा महिना चालू आहे की हात विक्रीवरती कलिंगड विकतोय. साधारणपणे दहा ते अकरा एकरवरती आपण काम करून सगळा दहा बारा एकरचा प्लॉट आपण हातावरती विक्री केलेला आहे.
एकही कलिंगड तुम्ही व्यापाऱ्याला दिलेलं नाही.
मार्केटला नाही, आपण मार्केटला पाठवलेलंच नाहीये, सगळं पूर्णपणे हातावरतीच आपण पूर्ण प्लॉट सेल केलेला आहे.
खरं तर बऱ्याचदा शेतकरी म्हणतो की एवढं मोठं उत्पादन झाल्यानंतर मी कसं विकू, याच्यावरती एक उत्तम हे उदाहरण आहे.
हां, उत्तम म्हणजे त्याला घरातलं संघटन फार महत्त्वाचं आहे की तुमच्या घरामध्ये जर सगळे एकत्रित येऊन जर हे केलं तर हे पॉसिबल आहे. कुठल्याही एका माणसाचं हे काम नाही आहे. आमच्या घरातले सगळे मुलांपासून माझा भाऊ असेल, मिसेस असेल, भाऊजे, आम्ही सगळे एकत्र येऊन आळीपाळीने स्टॉलवरती थांबून सगळं हे साधारणपणे आम्ही चोवीस तास म्हटलं तरी आम्ही सेवा शेतकऱ्यांना देतोय. रात्रीचं एक वाजता दोन वाजता म्हटलं तरी आम्हाला कस्टमर उठवतात आणि फळं घेऊन जातात.
बर,
खास फळं घेण्यासाठी एक वाजता सुद्धा परत जाताना सॉरी बोलतात की तुमची झोपमोड केली आणि बोलतात की आम्हाला फळं न्यायची होती, आम्हाला नाईलाज आहे आमचा, पण तुम्हाला उठवलं आम्ही. म्हणजे इतकं त्यांना आपल्या फळाची गोडी चांगली निर्माण झालेली आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्ही इथं दिवसभर असताय दोघं पण आणि तुमच्या बायका पण पण आणि मुलं पण असतात, पण मग हे तोडतं कोण, इथं आणतं कोण?
घरातले पण असतात, मुलं पण असतात. आता याच्यामध्ये आपल्याकडं शेतातले काही लेबर आहेत आणि वैयक्तिक मी स्वतः बाहेर कटिंगला मी स्वतः त्यांच्याबरोबर जात असतो. म्हणजे आम्ही सगळेच हार्वेस्टिंग करायचं म्हटलं तर दोन तीन त्या गडाच्या घरातल्या महिला पण आहेत, त्यांना आपण अडीचशे रुपये हजेरी याप्रमाणे त्यांना ते त्या प्लॉटवरती नेतो आणि त्यांना पण रोजगार मिळते आणि त्यांचं प्रपंच घर चालतंय.
सरासरी रस्त्यावरती दररोज किती टन कलिंगड आणि खरबूज जाते?
तसं रस्त्यावरती आपण रोजचा सेल आपला आहे साधारणपणे तीस ते चाळीस हजार रुपयाचा आणि शनिवार रविवार खूप गर्दी असते, म्हणजे अक्षरशः जेवायला पण वेळ मिळत नाही.
बर बर
शनिवार रविवार आपला पन्नास प्लसच कस्टमर होतो आतवरती, पन्नास हजाराच्या पुढे जातो.
बर याच्या व्यतिरिक्त तुम्ही या ठिकाणी खाऊन म्हणजे बसून खाण्याची पण व्यवस्था आहे?
आता ही संकल्पना तर आम्हाला एक दोन तीन वर्षापासून करायची होती. म्हणजे ग्राहकांनी सांगितलं की इथं खाण्याची व्यवस्था आम्हाला काहीतरी तुम्ही करून द्या, कारण कस्टमर काय व्हायचं की मध्यंतरी कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये थोडंसं व्हायरल इन्फेक्शन जास्त व्हायचं म्हणून आम्ही इथं खाऊ देत नव्हतो. पण लोकांचा आग्रह होता की कापून द्या वगैरे, मग ते साली इतरत्र इकडे तिकडे पडायच्या. तर आम्ही याच्यावर एक सोल्युशन काढलं की आपण कटिंग करून इथंच का नाही लोकांना आपण त्याची सेवा देऊयात. तर मग ह्या वर्षीपासून आपण प्लेट सिस्टीम चालू केली. तीस रुपयाला एक भरपूर प्लेट आपण देतोय आणि त्याच्यामध्ये त्यांचंही समाधान होतंय की बाबा खाल्ल्यानंतर त्यांचं जे समाधान आहे की अगदी असं वाटतं त्यांना की जेवण आता नाही केलं तरी पुरेसं आहे. तर म्हणजे कस्टमर याच्यामध्ये समाधानी आहे. रोजच्या साधारणपणे आमच्या दोनशे ते तीनशे प्लेट इथून जातात आणि शनिवारी चारशे ते पाचशे प्लेट होतात दररोज.
ज्यांना रस्त्यावरती विकायचं किंवा आपलं उत्पादन आपणच विकायचं ठरवलं तर शेतकरी यशस्वी होऊ शकतो. हे जर तुम्हाला इतरांना सांगायचं असेल तर काय सांगाल?
नक्कीच होऊ शकतो. आजपर्यंत हा न्यूनगंड लोकांनी बाळगलेला आहे की आपला माल आपण कसा विकायचा, पण जर आपण दोन महिने तीन महिने रात्रंदिवस कष्ट करतोय, स्वतः पिकवतोय, स्वतः सगळा खर्च करतोय, मग विकायला का लाजायचा? कारण इथंच आपण पाठीमागं पडतोय की आपला पिकवलेला माल आपण मार्केटमध्ये पाठवतो आणि आपल्या हाताची गडी बांधून उभे राहतो आणि आपल्या मालाची किंमत तो व्यापारी करतो. म्हणजे ही शोकांतिका आहे. आपल्याला आपल्या मालाची किंमत जोपर्यंत ठरवता येणार नाही तोपर्यंत शेतकरी परवडणार नाही, ह्या मताशी मी निगडित आहे.
बरोबर.
आणि शेतीमध्ये खरं तर जे पिकतंय म्हणजे जे विकतंय ते पिकवलं गेलं पाहिजे आणि स्वतः विक्री करण्यावरती जास्तीत जास्त लोकांनी भर दिला पाहिजे.
हीच सगळी संकल्पना राबवताना कुटुंब एकत्रित कसं सगळे करतात?
एकत्रित कुटुंबाचा आम्हाला अं, फायदा असा होतोय की प्रत्येक कामाला एक एक जण अडकला जातोय, त्यामुळं एकीचं बळ जे आपण म्हणतो एकीचं बळ काय असतं ते आम्हाला ह्या व्यवसायातून दिसून येते, सर्व कुटुंब एक असल्यामुळे.
बर, आता हे किती वर्ष आहे तुमचं?
हे आता पाचवं वर्ष आहे आणि ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा रिस्पॉन्स चांगला आहे आणि लोकांना आम्ही चांगली सर्व्हिस देत आहे.
मला एक सांगा, गेल्या वर्षी किती टन झाला?
गेल्या वर्षी एक शंभर सव्वाशे टनापर्यंत विकला असेल, तर त्याच्या आधी थोडासा कमी, म्हणजे हा वर्षानुवर्ष वाढतच चाललेला आहे.
त्याच्या आधीच्या वर्षी वाढत वाढत चालला, पण तब्बल दोनशे टनाची विक्री आपल्याला हात गाड्या म्हणजे आपल्या हात रस्त्यावरती करता येते किंवा स्वतः थांबून करता येते. हा अनुभव कसा वाटतो?
हा बघ जरा
अं, नक्कीच तुम्ही जर क्वालिटी देत असाल आणि फळं जर चांगली असतील आणि योग्य दरात लोकांना जर चांगली फळं खायला मिळत, लोक आवर्जून तुमच्याकडे रिपीट रिपीट कस्टमर थांबतात. आता हे अं, जेजुरीवरून आले लोक, हे पण म्हणले की आम्ही पहिल्यांदा नेले तुमच्याकडून आणि परत तुमच्याकडे घ्यायला आलो, आम्ही कुठंच घेतले नाहीत फळं. म्हणजे असं आहे, रिपीट कस्टमर परत परत येत आहे.
कोणत्या कोणत्या जातीची निवड करताय तुम्ही?
आता मेलोडी, सिम्बा, अं, खरबूजमध्ये मृदुला आणि कुंदन अशा दोन व्हरायटी आहेत.
या चार या जातीचा इतर जातींपेक्षा वेगळा काय?
हो. अं, इतर जातींपेक्षा म्हणलं तर मृदुला ही व्हरायटी अशी आहे खरबूजमध्ये, ती लोक अजून पण विचारतात आम्हाला की आहे का अशा शिल्लक त्यातली, तर ते आतून व्हाईट राहते, खायला क्रंची आणि की गोड, की जे खरबूज खात नव्हती लोक ते पण खरबूज खायला शिकले आणि आवडीचं झालं खरबूज त्यांना. ते अशी व्हरायटी होती आपल्याकडे मृदुला. ते जिल्ह्यात कुणी करत नव्हतं, आपण करत होतो.
खरं तर हे असं कुटुंब आहे की या कुटुंबानं गेल्या पाच वर्षामध्ये लोकांना आपल्याकडेच येऊन खरेदी करायचा एक सवय लावली किंवा एक छंद लावला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की घेतलेलं कुठलंही वाण उत्पादन हे तोट्यात जाऊन द्यायचं नाही, यासाठी स्वतः विकायचं हा एक संकल्प आणि मंत्र या शेतकरी बांधवांनी केलेला आहे. आपल्याबरोबर काही ग्राहक सुद्धा कंटिन्यू या ठिकाणी येतात, यांच्यासाठी म्हणजे हे कसं वाटतं हे सगळं? हे
अतिशय सुंदर असतं, चव चांगली, स्वस्त दरात दिलं जातं आणि गिरायकाला आदरयुक्त वागणूक बी दिली जाते की आला आणि गेला काय मला त्याच्यावर फरक पडत नाही, ही पद्धत त्यांच्याकडे नसल्यामुळं.
बर वागणूक दिली गाव कुठलं आहे?
श्रीगोंदा तालुका, कलशेवाडी.
श्रीगोंद्यातनं आलाय.
हा, इथं जेजुरीत मुलगी असल्यामुळं ह्या रोडनी सतत जाणं येणं असतं आणि जाताना मुलीला न्यायची आणि परत घरी जाताना स्वतःसाठी न्यायची, असं दुहेरी कार्यक्रम चालू असतो.
बर. हा. बर. वा वा वा. तर असे ग्राहक आणि असे शेतकरी असतील तर किती वेगळ्यापणानं हे सगळं शेतीचं अर्थकारण उ- उलगडू शकतं हे सागर आणि विशाल पवार या भावंडांनी दाखवून दिलेलं आहे. हा जो अ, जेजुरी अ, मोरगाव रस्ता आहे या ठिकाणी मावडी कडेपटा कडेपठारापासून काही अंतरावरच हे शेतकरी ते ग्राहक थेट विक्री केंद्र आहे. कधी तुम्ही या ठिकाणी आलात तर या शेतकऱ्यांसाठी सहानुभूती म्हणून नाही, पण जो शेतकरी स्वतः विकायचा आणि स्वतः कमवायचा असं ठरवतो, उत्पादन करायचं, त्याच्यासाठी हे दोन शब्द आणि दोन अ, तुमची खरेदीची एक संधी सगळ्यात महत्त्वाची ठरणार आहे. धन्यवाद.